नमस्कार मित्रांनो, तर आज होता आमचा पेपर आणि पेपरला जाण्यासाठी सर्व तयारी करून, जसे हॉल तिकीट आणि सर्व डॉक्युमेंट्स घेऊन आम्ही जात होतो पुण्याला. देवीचं दर्शन वगैरे मस्त छानपैकी घेतलं आणि समोर निघालो आम्ही आमची धन्नो घेऊन, ज्यामध्ये आम्ही अतिशय सुंदर असं वातावरणाचा आनंद घेत घेत समोर जात होतो. आणि दोन्ही साईडनी मी तुम्हाला दाखवलेलं आहे की दोन्ही साईडनी वातावरण दाखवलं की मस्त छान असे डोंगर आहेत, खूप सुंदर असे रस्ते आहेत आणि सर्व रस्ता हा मोकळा होता की ज्यामध्ये आम्ही फास्ट फास्ट जाऊ शकत होतो. तसंच पुढे जाऊन आम्ही आमच्या पेट्रोल पंपवर जाऊन आमच्या गाडीमध्ये भरलं पेट्रोल आणि पेट्रोल भरून आम्ही लगेच गाडीला किक मारली आणि निघालो पुण्याच्या रस्त्याने. जात असताना मस्त आनंद घेत घेत निघालो आणि तसेच समोर गेल्याच्या नंतर रांजणगावचा जो गणपती आहे त्या गणपतीचंच आम्ही बाहेरून दर्शन घेतलं, कारण की जर आम्ही आत गेलो असतो तर मग आम्हाला पेपरला जाण्यासाठी उशीर झाला असता. त्यामुळे आम्ही फक्त बाहेरूनच दर्शन घेतलं आणि तसेच पुन्हा निघालेलो समोर हळूहळू आमच्या स्पीडने, कारण की आम्हाला टायमावर पेपरला पोहोचायचं होतं. पण अपोजिट साईडने जर बघितलं तर तुम्हाला भरपूरशी ट्रॅफिक बघायला मिळेल. पण देवाची चांगली कृपा की आमचा जो रस्ता होता तो एकदम व्यवस्थित होता की ज्यामध्ये ट्रॅफिक वगैरे नव्हती असं मला वाटलेलं. पण तेच समोर गेलो तर तुम्हाला बघायला मिळेल की इथे पण आम्हाला समोर आमच्या ट्रॅफिक लागलेली, ज्यामध्ये थोडं आम्ही कसं तरी रस्ता काढून निघालेलो समोर. आणि समोर जाऊन मग आम्ही घेतलेला थोडा चहा, कारण की भरपूर वेळ म्हणजे सकाळीच निघालो आणि नाश्ता वगैरे काही केला नाही, त्यामुळे मग आम्ही घेतला चहा. आणि चहा घेऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही आमची पुन्हा आमच्या धन्नोकडे आलो आणि निघालो सेंटरकडे. सेंटरच्या समोर पोहोचलोच तर बघतो खूप अशी गर्दी, अतिशय गर्दी झालेली होती. भरपूर मुलं पेपरसाठी आलेले होते. आणि मग आम्ही थोडा वेळ बसलो आणि मी बसल्याच्या नंतर मग गेट ओपन होणारच होतं, त्यामुळे मग आम्ही सेंटरच्या जवळ आलो. आता जातो आम्ही पेपरला आणि मोबाईल केलेला आहे जमा, तर भेटूया समोरच. आता पेपर सोडून आम्ही लगेच समोर आलो आणि आल्याच्यानंतर आम्हाला काही पुण्यामध्ये रस्ता असा सुचत नव्हता, त्यामुळे आम्ही थोडं गडबड गडबड झाली. आणि नंतर ज्या रस्त्याने जायचं होतं तर थोडं समोर गेलेलो, मग पुन्हा पुढे जाऊन यू टर्न घेऊन रिटर्न आम्ही आमच्या रस्त्याकडे निघालो. पण तिथेही भरपूर अशी ट्रॅफिक लागलेली आम्हाला, कारण की पुणा म्हटल्याच्यानंतर तुम्ही समजू शकता की किती ट्रॅफिक असते पुण्यामध्ये. वातावरण झालेलं होतं पावसाचं आणि ही पुण्यामधली नदी आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की ही नदी कोणती नदी आहे किंवा कोणत्या एरियामध्ये आहे. तर तुम्ही जर पुण्यामधले असणार तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. तर जाऊया समोर आणि वातावरणाचं तुम्ही बघू शकता वातावरण की एकदम पावसाचं झालेलं आहे. मग थोडं समोर आल्याच्या नंतर आम्ही चुकलो होतो रस्ता, मग काय घेतली गुगल बाबाची हेल्प, मॅपवर टाकलं आणि नंतर मग मॅप बघून आम्ही आलो व्यवस्थित. येत असताना रस्त्यातच आम्हाला विमान बघायला भेटलं, त्यामुळे मग त्याचा पण एक शूट घेतला आणि नंतर निघालो. पण ट्रॅफिक भरपूर अशी लागलेली होती, कारण की नाईटच्या टायमिंगला थोडी ट्रॅफिक असतेच तिकडल्या साईडने. त्यामुळे मग आलो आम्ही आणि ट्रॅफिकमधून कसं तरी हळूहळू हळू समोर येत होतो आणि बघत होतो की कसं समोर जायचं, कसं समोर जायचं आहे. तर ते थोडं थांबत, थोडं चलवत गाडी कशी तरी ट्रॅफिकमधून काढत काढत निघालो. आणि लागलेली होती खूप जोराची भूक. मग थांबलो एका हॉटेलवर आणि वातावरण बघूनच हॉटेलचं खूप मनाला छान वाटलं. आणि गार्डन होतं मस्त छानपैकी, हॉटेलचं फिनिशिंग वेगळ्या टाईपचं होतं, तर ते बघून खूप सुंदर वाटलं. आणि मग मस्त एक चिकन थाली आणि एक अंडा करी मस्त मागवलेली आणि मस्त असा बेत केला जेवणाचा, ज्यामध्ये थोडं शूट पण केलं आणि थोडं पोटभर जेवण पण केलं. त्यानंतर मग जेवण करण्यासाठी झाली रात्र आणि रात्री मग थोडं जास्तच ट्रॅफिक लागली जेवल्याच्या नंतर पण. मग ट्रॅफिकला कसं तरी मागे टाकत टाकत निघालो आणि नंतर मग माझ्या मोबाईलची चार्जिंग पण संपली, थोडे डिस्चार्ज झाला माझा मोबाईल, त्यामुळे मग पुढचा शूट काय मी घेऊ शकले नाही. पण इथपर्यंतचा आपला प्रवास मी तुमच्यासोबत शेअर केला आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की आज दिवसभरामध्ये आमचं शेड्यूल काय झालं होतं. तर व्हिडिओ बघून मला नक्कीच सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, कारण की मला व्लॉग बनवायला काही एवढं जमत नाही, पण तरी मी एक प्रयत्न केला. तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच जर तुम्हाला व्लॉग बघायचे असतील तर कमेंटमध्ये पण ते सांगा की जेणेकरून आम्ही नेक्स्ट कोणताही आमचा प्रवास असला तर तुमच्यासोबत शेअर करू. So thank you, bye bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.